दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस समाजसेवेची नवी वाट खुली करत कबीर बहुउद्देशीय संस्था घाटंजी यांच्या वतीने श्रीमती डॉक्टर स्नेहलता रमेश पांडे वृद्धाश्रम या मानवसेवेच्या पवित्र उपक्रमाचं भूमिपूजन शनिवारी अकरा वाजता मोठ्या जल्लोषात पार पडला. रेणुका माता मंदिराजवळील सदाशिव डंभारे यांच्या शेतात पार पडलेल्या या मंगल सोहळ्यात समाजसेवेसाठी वाहिलेल्या भावनेचा उत्सव पाहायला मिळाला. वृद्ध आणि निराधार व्यक्तींना सन्मानाने जीवन जगण्याचा आश्रयस्थान ठरणारा हा वृद्धाश्रम लवकरच उभारला जाणार असून या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती तर उद्घाटनाचं सौभाग्य आमदार राजूभाऊ तोडसाम आणि प्रियाताई तोडसाम यांच्या हस्ते संपन्न झालं. विशेष अतिथी म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश भाऊ कचकेलवार आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. घाटंजी तालुका अध्यक्ष महेश पेदोनर, उपाध्यक्ष नीरज मन्ने आणि केळापूर तालुका अध्यक्ष प्रफुल्ल नानबे, युवा ग्रामीण पत्रकार संघ यांनी उपस्थिती नोंदवून सोहळ्याची शोभा वाढवली. समाजसेवकांचा एकत्रित सहभाग. या प्रसंगी शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, अनमकुमार पांडे, विजय बैस, गजानन ढवळे, राम खांडारे, विश्वासराव राऊत, सदाशिवराव डंबारे, महेश पवार, मनोज हमंत, मुज्जू पटेल, संजय अग्रवाल, संजय ढगले, रीना धनदे, रोशनी झाडे आदी मान्यवरांचा समावेश होता. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी क्रांतिकुमार रमेश पांडे आणि आशिष सदाशिवराव डंभारे यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या सामाजिक बांधिलकीची प्रचिती या भूमिपूजनात दिसून आली. वृद्धाश्रम मानवी सेवेला नवे रूप. घाटंजीत उभारल्या जाणाऱ्या वृद्धाश्रमामुळे समाजातील वृद्ध, निराधार आणि अपंग व्यक्तींना सुरक्षित, सन्माननीय आणि प्रेमळ वातावरण मिळणार आहे. या उपक्रमामुळे सेवा हीच श्रेष्ठ साधना या विचाराला नवी उंची मिळाली आहे. वृद्धांचा आशीर्वाद हीच खरी संपत्ती या भावनेतून उभारला जाणारा हा वृद्धाश्रम घाटंजीच्या सामाजिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.